श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी या 5 राशीच्या लोकांचे नशीब चमकणार आहे आणि या राशीच्या लोकांचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 5 भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे मेष रास. गुढीपाडव्याचा मेष राशीवर मोठा प्रभाव पडणार आहे, कारण या राशीवर सूर्य आणि मंगळाचा प्रभाव होणार आहे. या राशीच्या लोकांना नवीन संधी मिळणार आहेत. त्यांना करिअर आणि व्यवसायात देखील मोठं यश प्राप्त होईल आणि आर्थिकदृष्ट्या या राशींचा खूप चांगला काळ सुरू होणार आहे. या राशीच्या लोकांनी केलेली गुंतवणूक फलदायक ठरणार आहे. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीवर चंद्र गुढीपाडव्याचा चांगला प्रभाव पडणार आहे. सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळणार आहेत. विविध क्षेत्रात यश मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख शांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द वाढेल. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर लवकर करा, कारण आता हा तुमचा सर्वोत्तम काळ सुरू होणार आहे. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. सूर्य या राशीच्या अधिपती ग्रह आहे, त्यामुळे जीवनात नवीन प्रकाश येणार आहे. समाजात मान सन्मान मिळेल. व्यापाऱ्यांसाठी नवे सौदे फायद्याचे ठरणार आहेत. जुन्या कर्जातून तुमची सुटका होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळेल, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेईल. त्यानंतर आहे वृश्चिक रास. या राशीच्या लोकांवर मंगळाची कृपा असणार आहे, त्यामुळे करिअर आणि व्यवसायात यश मिळणार आहे. तुमचे उत्पन्न अचानक वाढणार आहे, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कौटुंबिक सहकार्य लाभेल आणि जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा सण हा धनु राशींच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. गुरु हा धनु राशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे या दिवसापासून धनु राशीच्या लोकांवर गुरूंचे विशेष आशीर्वाद असणार आहेत. नव्या संधी मिळणार, करिअरमध्ये चांगले यश प्राप्त होईल. तुम्ही फक्त आत्मविश्वास वाढवा आणि इतरांना मदत करण्यापासून मागे हटू नका. तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.